सुशीलकुमार शिंदे यांच्यासह हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धेश्वर देवाची अक्षदा सोहळा संपन्न. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज मंदिर परिसरातील संमती कट्ट्याजवळ 900 वर्षांची परंपरा असलेल्या नंदीध्वजाचा अनुपम अक्षता सोहळा आज रविवारी दुपारी लक्षावधी भाविकांनी अनुभवला. ओम सिद्धरामान नमा, दिड्यम दिड्यम, सत्यम सत्यम, नित्यम नित्यम या मंत्रोच्चारासह मंगलाष्टक सुरू झाले आणि लाखो भाविकांनी सिद्धेश्वरांच्या नंदीध्वजांवर तांदळाच्या अक्षतांचा वर्षाव केला. अपूर्व उत्साह आणि शिस्तीचे दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्यास दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी सुरुवात झाली. एकदा भक्तलिंग बोला, हर बोला हरचा गजर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष होत होता. अक्षता सोहळ्याला यंदाही लाखो भक्तांची मांदियाळी होती. सिद्धेश्वरांच्या योगदंडाचे प्रतीक असलेल्या सातही मानाच्या काट्या म्हणजेच नंदीध्वज संमती कट्ट्याजवळ दुपारी 1:15 वाजता दाखल झाल्या. पंचाचार्यांचा समताध्वज पालखी होती. नाशिक ढोल या मिरवणुकीत होता. 7 काट्या विविध रंगी फुलांनी सजवल्या होत्या. मानाच्या पहिल्या काठीला सुंदर बाशिंग बांधले होते. सवाद्य मिरवणुकीत मोठ्या उत्साहात मंदिर परिसरातील संमती कट्ट्यालगत 7 काट्या आल्या. पांढरे बाराबंदी, धोतर, डोईवर पांढरा फेटा, कपाळाला गंध अशा पेहरावात लाखो भाविकांमुळे सोहळ्यात उत्साह, भक्ती आणि शिस्तीचे दर्शन घडले. सुहास शेटे यांनी 1 वाजून 35 मिनिटांनी संमती वाचनाला प्रारंभ केला. दिड्यम दिड्यम सत्यम सत्यम मंत्रोच्चारात 5 अक्षदा टाकण्यात आल्या. 2:15 वाजता अक्षदा सोहळा पूर्ण झाला. उपस्थित भाविकांनी भक्तिभावाने सिद्धरामेश्वरांचा जय जयकार केला. वेदमूर्ती बसवराज शास्त्री यांनी कन्नड, इंग्रजी, मराठी अशा विविध भाषेतून सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत सूत्रसंचालन केले. यंदा यात्रेसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, महापालिका आयुक्त शीतल तेली, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे आपली कन्या स्मृती यांच्यासह उपस्थित होते. बारामतीवरून आमदार रोहित पवार आले होते. यांच्यासोबत सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी महापौर महेश कोटे उपस्थित होते. याच गॅलरीत अक्कलकोटचे मालोजीराजे उपस्थित होते. माजी आमदार दिलीप माने, संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, अमोल शिंदे, आनंद चंदनशिवे, सोमनाथ केंगनाळकर यांची उपस्थिती होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार रविकांत पाटील, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, हरीश पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, मनोहर सपाटे, सुदीप चाकोते सर्वसामान्यांप्रमाणे संमती कट्ट्याजवळ होते.